कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि बैलपोळा यांसारख्या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस ठाण्यानं दंगल नियंत्रण योजनेचा सराव केला. श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सराव राहुरी येथील अठरा एकर परिसरामध्ये आज पार पडलाय. या सरावात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, उपनिरीक्षक राजेंद्र जाधव, संदीप मुरकुटे, समाधान फडोळ, गणेश वाघमारे यांच्यासह तीस पोलीस कर्मचारी, अग्निशमन दल आणि वैद्यकीय पथक सहभागी झालं. तर सरावादरम्यान सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लाठीकाठी, हेल्मेट, ढाल आणि रेनकोट सोबत ठेवण्याबद्दल सूचना दिल्या गेल्या. आगामी सणांच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.